Khamgaon शहरालगत असलेल्या जलम रोडवरील वाडी येथे अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या चार वाहन तहसीलदार अतुल पटोले यांनी यांच्या पथकासह पकडले. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे खामगावचे तहसीलदार अतुल पटोले यांनी वीस नोव्हेंबरच्या रात्री दहा वाजताच्या दरम्यान जलम रोडवरील वाडी येथे नाकाबंदी करून अवैध रेतीची वाहतूक करणारे एम एच अठ्ठावीस बी बी बत्तीस सत्त्याण्णव यात एक ब्रास रेती व एम एच अठ्ठावीस बी बी दहा सव्वीस यात दोन ब्रास रेती, एम एच अठ्ठावीस बी बी एकोणऐंशी पस्तीस यामध्ये दोन ब्रास रेती तसेच एम एच अठ्ठावीस ए बी बत्तीस पंचवीस यामध्ये एक ब्रास रेती असे चारही वाहने पकडून खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला लावण्यात आले आहेत. या प्रकरणी अधिक कारवाई सुरू आहे, अशी माहिती तहसीलदार अतुल पटोले यांनी दिली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.